त्र्यंबकेश्वर येथे 2027मध्ये होणारा सिंहस्थ कुंभमेळा हा नाशिकसह संपूर्ण महाराष्ट्राच्या ब्रँडिंगसाठी मोठी संधी असल्याचं राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांनी सांगितले. या मेळाव्यामुळे आध्यात्मिक, धार्मिक आणि ऐतिहासिक पर्यटनाला चालना मिळून रोजगाराच्या संधी वाढणार आहेत. तसेच महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपरा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्यास मदत होईल, असं त्यांनी नमूद केलंय. या पार्श्वभूमीवर प्रत्येक विभागानं कुंभमेळा यशस्वी करण्यासाठी सूक्ष्म नियोजन करून विकास कामांना गती देणं आवश्यक असल्याचे निर्देशही त्यांनी दिलेत. विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीस नगर विकास विभागाचे अप्पर मुख्य सचिव गोविंद राज, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ डवले, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, गृह विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार, विशेष विभागीय आयुक्त व कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष डॉ. प्रवीण गेडाम, भुसावळचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक पुनीत अग्रवाल, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, कुंभमेळा प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह, NMRDAचे मुख्य कार्यकारी अधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि उपायुक्त किरणकुमार चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.